नमस्कार मित्रांनो, परत एकदा DK Production channel मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सात आठ दिवस झाले मी काही व्हिडिओ टाकू शकलो नाही. अं, झालं असं की आमच्या गावामध्ये अं, पाऊस चालू होता, झड चालू होते, त्यामुळं मी काही व्हिडिओ टाकू शकलो नाही. कालचा कार्यक्रम त्या पाण्यामुळं मी म्हटलं होतं तुम्हाला की एक अं, अं, आपल्या गावामध्ये एक अण्णाभाऊ साठेची जयंतीचा एक माहोल होता, कार्यक्रम होता, छान पद्धतीत वक्तृत्व स्पर्धा होती, होऊ शकली नाही प- स्पर्धा, म्हणून आता अं, कधीतरी या महिन्यात होऊन जाईल. विशेष दुसरं महत्त्वाचं मोर इम्पॉर्टंट म्हणजे तर आमचे किसन देवीदास मानमोठे, तर अं, हे पूर्ण काही इलेक्ट्रॉनिकचं काम करतात. इलेक्ट्रॉनिकचं म्हणलं म्हणजे तुमचं सर्वच काम होतात, डिश टी व्हीचं असो, टी व्हीचा असो किंवा मग मोबाईलचा असो, वाटेवर जे काय असेल बिग बिघाड झाली असेल तर पूर्ण रिपेअर करतात, दुरुस्ती करतात. आमच्या मनात असं आलं की बुवा त्यांची एक ॲडव्हर्टाइजमेंट आपल्या चॅनलवर जवळपास हजारच्या वरती माणसं आहेत पाहणारे, आपल्याला आपल्या गोष्टी म- ऐकणारे, इतर तर सगळ्या गोष्टी ते माहीर आहेत, एकदम निपुण निघले त्या गोष्टीमध्ये. जर कोणाची काही रिक्वायरमेंट असेल, स्क्रीनवर दिसत अस- असेल नंबर, तर त्या नंबरवर फोन करा, आम्हाला कळवा, आम्ही लगेच तुमच्या सेवेसाठी तिथे आम्ही हजर होऊ. तर चला.